हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 7 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय, सगळ्यात मोठा खुलासा झालाय. सरकारने काल कोठडीमध्ये ज्या व्यक्तीला डांबून ठेवलं होतं ती व्यक्ती नेमकी आहे तरी कोण हे समजलंय. आजपर्यंत आपल्याला असं वाटत होतं की या कालकोठडीमध्ये सखीचे बाबा आहेत, राघव कामते. सरकारने स्वतःच्या नवऱ्यालाच तेथे डांबून ठेवलंय आणि सखी तिच्याबरोबर सरकार एवढी वाईट का वागते याचा सुद्धा खुलासा झालाय. कारण या कालकोठडीमध्ये सखीचे बाबा नाहीये, राघव कामत नाहीये, तर तेजस्विनी कामते म्हणजेच सखीची खरी आई सरकार तेथे आहे. आणि आपल्यासमोर जी सरकार आहे ती सरकार तिच्यासारखी डुप्लिकेट बाई आहे. म्हणजेच सखीच्या बाबांचा मृत्यू झाल्यानंतर, राघव कामतचा मृत्यू झाल्यानंतर या सरकारने तिच्यासारख्या दिसणाऱ्या खोट्या बाईने सखीच्या आईला तेजस्विनी कामतला या कालकोठडीमध्ये डांबून ठेवलंय आणि ती सरकार बनून तिच्या घरात राहते. म्हणूनच तिचं सखीवर प्रेम नाहीये. म्हणजेच आता सखीची खरी आई सुद्धा पुढे आलीये. मग आता तिची आणि सखीची भेट कधी होणार? सरकार ही खोटाडी आहे हे जगाला कधी समजणार हे तर येणाऱ्या काही एपिसोडमध्ये कळेलच. पण मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखीच्या साखरपुड्याचा दिवस उजाडतो. सरकार आपल्या रूममध्ये तयार होत असते तेव्हा उर्मिला तिच्या बोटांवर नेलपेंट लावून देत असते आणि सरकारच्या आजूबाजूला तीन माणसं तीन मोठे मोठे आरसे घेऊन उभे असतात. सरकार स्वतःचं रूप त्यामध्ये न्याहाळत असते, पण तेवढ्यात उर्मिलाच्या हातामधून ही नेलपेंट खाली पडते आणि संपूर्ण जमिनीवरती सांडते. सरकारला खूप राग येतो. उर्मिला चांगलीच घाबरते आणि ही नेलपेंट उचलू लागते. सरकार चिडून म्हणते, तुला अक्कल वगैरे आहे की नाही? तू ही खाली पडलेली नेलपेंट मला लावणार आहे का? उर्मिला म्हणते, नाही सरकार, मी तर फक्त. सरकार चिडून म्हणते, जा लवकर कोणाला तरी बोलून आण आणि हे साफ करायला लाव. उर्मिला घाबरून तेथून जाते. पण त्याच वेळेस सरकारला एक भास होतो. तिच्या आजूबाजूला जे तीन लोक मोठे मोठे आरसे घेऊन उभे असतात त्याच्यावर सखी भेट साखरपुडा होणार नाही असं लिहिलेलं तिला दिसतं आणि सरकार खूप घाबरते आणि या माणसांना म्हणते, जा आत्ताच्या आत्ता आणि हे आरसे साफ करून आणा. पण हा सगळा तिचा भास असतो. सरकार भानावर येते आणि तिला समजतं की हा तिचा भास होता आणि असं इथे काहीही लिहिलेलं नाहीये. त्याच वेळेस उर्मिला तेथे येते. सरकार खूप अस्वस्थ झालेली असते. उर्मिला विचारते, काय झालं सरकार, तुम्हाला काही होतंय का? बरं वाटत नाहीये का? सरकार चिडून म्हणते, मला काही झालेलं नाहीये आणि तू लवकरात लवकर सगळं आवरायला घे. सखीचं आवरलं की नाही? पण उर्मिला याबद्दल काहीच माहीत नसतं. त्यामुळे सरकार चिडून म्हणते, काहीच कामाची नाहीये तू. आज सखीचा साखरपुडा आहे आणि तिचा आवरलं की नाही हेही तुला माहीत नाहीये. लवकर जाऊन पाहू नये असं म्हणून सरकार उर्मिला तेथून जायला सांगते. पण आता तिच्याबरोबर जे काही घडलेलं असतं, तिला जो भास झालेला असतो त्यामुळे ती खूप घाबरलेली असते. तर इकडे सखीच्या रूममध्ये तिची साखरपुड्याची तयारी सुरू असते.
सखी खूप सुंदर तयार झालेली असते, ती छान दिसत असते. त्याच वेळेस तिचा मेकअप सुद्धा सुरू असतो. ब्युटी पार्लरची बाई तिचा मेकअप करत असते, पण सखीच्या चेहऱ्यावर मात्र आनंद नसतो. ती खूप दुःखी असते, उदास असते. शीना कॅमेरामॅनला सांगते की मला सखीचा साखरपुडा एकदम ग्रँड व्हायला हवाय आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा छान यायला हवा. सखीला प्रत्येक दागिना घालताना मला ओपनिंग शॉट हवाय. त्यानंतर सरकार येतील, सरकार आणि सखीची एक रील आपल्याला बनवायची, ती रील व्हायरल व्हायला हवी हे लक्षात ठेव. तिची सगळी प्लॅनिंग सुरू असते, पण सखीला कशातच इंटरेस्ट नसतो. ती खूप दुःखी असते. कुल्फी तिचे फोटो काढत असते आणि म्हणते, दीदी थोडी स्माईल कर ना, छान दिसशील अजून. पण सखी खूप दुःखी असल्यामुळे तिचं काहीच ऐकत नाही आणि स्माईल सुद्धा करत नाही. तर शीना मात्र आपण कसं प्लॅनिंग करणार आहे, तुमच्या साखरपुड्यात काय काय होणार आहे, कधी जायचं, तेथे गेल्यावर काय काय होईल हे सगळं सखीला सांगते. पण सखीला मात्र कशातच इंटरेस्ट नसतो. इकडे सखी सदन चाळीमध्ये कान्हा आणि सखीच्या साखरपुड्याची सगळी तयारी होत असते. संपूर्ण चाळ ही फुलांनी सजलेली असते. प्रत्येकाची लगबग सुरू असते. दाभाडे मावशी विचारतात, तयारी झाली की नाही? सावंत काका सांगतात, हो तयारी सुरूच आहे, पण अशा कार्यक्रमांची तयारी ही कधी पूर्ण होत असते का? दाभाडे मावशी विचारते, कान्हा कोठे गेलाय? तर एक माणूस सांगतो, कान्हाला मी तर चाळीच्या बाहेर जाताना पाहिलं. सगळ्यांना खूप भीती वाटते. दाभाडे मावशी विचारतात, पुन्हा काही अघटित घडलं की काय? कान्हाला कुणी किडनॅप तर केलं नाही ना? कान्हा साखरपुड्याच्या दिवशी कोठे बाहेर गेलाय? किरण म्हणतो, नक्कीच त्या विकीचं काम असेल, त्यानेच आधी कान्हाला किडनॅप केलं होतं आणि आता सुद्धा साखरपुड्याच्या आधी किडनॅप केलंय. पण त्याच वेळेस कान्हा तेथे दोन पाण्याने भरलेल्या बादल्या घेऊन येतो आणि म्हणतो, हे घ्या सावंत काकू तुमच्या पाण्याच्या बादल्या. हे ऐकून दाभाडे मावशीला खूप राग येतो आणि ती या सावंत काकूवर चिडून म्हणते, तुला काही अक्कल आहे की नाही? तुझा मुलगा हर्षित दिवसभर घरात पडूनच असतो ना, त्याला ही कामं सांगायची. आज कान्हाचा साखरपुडा आहे आणि त्याला पाणी आणायला सांगितलं का तू? तेव्हा कान्हा दाभाडे मावशीला शांत करतो, मावशी शांत व्हा, त्यांची यात काही चूक नाहीये. त्यांचा मुलगा काल गाडीवरून पडलाय ना, त्यामुळे तो घरी आराम करतोय. मी पाण्याच्या बादल्या आणून दिल्या तर काय फरक पडतो, जाऊ द्या, त्यांच्यावर चिडू नका. मावशी म्हणते, तसं नाही, पण आज तुझा साखरपुडा आहे ना, लवकर तयार हो. किरण आणि त्याचा मित्र म्हणतो, हो चल लवकर, आम्ही तुला रेडी करतो. ते कान्हाला घेऊन जात असतात, पण त्याच वेळेस विक्की तेथे पोहोचतो. विक्कीच्या हातामध्ये मोठी फांदी असते, त्याने वेश बदललेला असतो आणि तो या फांदीने कान्हाला मारणार. इतक्यात कान्हा या फांदीपासून वाचतो आणि म्हणतो, ओ दादा थोडं सांभाळून. कान्हा किरण बरोबर तिथून निघून जातो. तर विकी विचार करतो, आता तर फक्त ट्रेलर होता, पण आज तुझ्या हातामध्ये साखरपुड्याची अंगठी घालायला तू जिवंत राहणार नाहीये कान्हा, आज मी तुझा अंत करणार आहे. आणि विकीने कान्हाला मारायचं ठरवलेलं असतं, तो प्लॅन बनूनच आलेला असतो. तर इकडे सखी तयार होत असते. कुल्फी तिचे फोटो काढत असते. तिला स्माईल करायला सांगते, पण सखी स्माईल करतच नाही. तेवढ्यात दरवाजा वाजतो. शीना म्हणते, सरकार आल्या वाटतं. सखीला खूप आनंद होतो. सखी मागे वळून पाहते तर शीना दरवाजा उघडते, पण सरकार नसून गौतम आलेला असतो. गौतमला पाहून शीना म्हणते, हे तर सखीचे काका आहेत, आपण त्यांच्याबरोबर सुद्धा सखीचं फोटोशूट करूया, खूप छान वाटेल. गौतम दारूचा एक घोट पितो आणि म्हणतो, तुझी ही सगळी शोबाजी ना सरकारसमोर करायची, आमच्या नात्याला अशा कोणत्याही शोबाजीची गरज नाहीये. मला सखीशी काहीतरी महत्वाचं बोलायचंय, आत्ताच्या आता निघायचं इथून. शीना तिथून निघून जाते, कुल्फी सुद्धा जाते. तेव्हा गौतम सखीचं खूप कौतुक करतो की माझं बाळ आज किती गोड दिसतंय, किती सुंदर दिसतंय. आणि तो काजळाची डबी घेतो आणि सखीच्या कानामागे काजळचा टीका लावतो. तुला कोणाचीही नजर लागू नये असं तो म्हणतो. सखी खूप दुःखी होते आणि विचारते, काका हे सगळं माझ्या आईने करायला हवं ना? तर गौतम म्हणतो, तुझ्या आईने करायला हवं, पण तुझी आई आहे तरी कोठे? तुझी आई जगातच नाहीये असं मला वाटतं. आता जी आहे ना ती फक्त सरकार आहे. आणि एक वेळ गेलेली माणसं परत येऊ शकतात, पण बदललेली माणसं कधीच परत येऊ शकत नाही. मी तुला आधीच समजावून सांगितलंय, तुझ्या आईचा विचार नको करू, तुमच्या नवीन नात्याचा विचार कर, कान्हाचा विचार कर, त्याच्यामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न कर. परंतु सखीला मात्र आपल्या आईचीच आस असते. इकडे कान्हाच्या घरी मात्र चाळीमध्ये लगबग सुरू असते. त्याचे मित्रमंडळी त्याला साखरपुड्यासाठी कपडे घालतात, त्यानंतर त्याचे केस नीट विंचरून देतात. एक माणूस त्याच्या अंगावर चक्क संपूर्ण परफ्यूमची बॉटलच संपवतो. कान्हा विचारतो, परफ्यूमने मला आंघोळ घालायची काय? तर हा माणूस उत्तर देतो, आता संपूर्ण मंडपामध्ये सुवास दरवायला पाहिजे ना, त्यासाठी हे केलंय. एक माणूस त्याच्या गळ्यात हार घालू लागतो. कान्हा विचारतो, मी काय बोकड आहे का, मला कापायला नेताय का, गळ्यात हार कसला घालताय? तर तो म्हणतो, अरे आता तुझा साखरपुडा होणार आहे, लग्न होणार आहे, म्हणजे तुझा बोकडच होणार आहे, तुझी बळीच द्यायची ना. सगळे हसू लागतात. तेवढ्यात दाभाडे मावशी तेथे येते आणि चिडून म्हणते, काय फालतूची चेष्टा मस्करी सुरू आहे, त्याला लवकर तयार करा, साखरपुडा आहे त्याचा आज, आणि जा सगळे बाहेर. सगळेजण बाहेर निघून जातात. तर दाभाडे मावशी कान्हाच्या हातामध्ये साईबाबांच्या मंदिरातून आणलेला धागा बांधते आणि म्हणते, हा धागा तुझी रक्षा करेल. त्यानंतर दाभाडे मावशी त्याची दृष्ट काढते आणि म्हणते, आज तू खूप छान दिसतोय, सखी नक्कीच तुझ्यावर फिदा होईल. कान्हालाही आनंद होतो. दाभाडे मावशी म्हणते, सगळं काही सुखरूप हो, आणि ती कान्हाला घट्ट मिठी मारते. कान्हाला वाईट वाटतं. तो मनातल्या मनात विचार करतो, मावशी तुम्ही माझ्यावर आईसारखं प्रेम करता, पण मी मात्र तुमचा विश्वासघात करतोय आणि हे सत्य लवकरच तुम्हाला समजेल, पण मी आता त्यामध्ये काहीच करू शकत नाही. म्हणून कान्हाच्याही डोळ्यात पाणी येतं आणि तो खूप दुःखी होतो. इकडे सखी ही गौतमला म्हणते, पण माझी आई माझ्यावर का प्रेम करत नाही? आज माझा साखरपुडा आहे, मग ती माझ्या मनासारखं का वागत नाहीये? तेवढ्यात सरकार तेथे येते आणि विचारते, दोघांची काय लुडबुड सुरू आहे? आज सखीचा साखरपुडा आहे ना, उगाचच टाइमपास नकोय मला, आत्ताच्या आता निघ इथून, असं म्हणून ती गौतमला गेट आउट करते. गौतमला खूप राग येतो आणि तो सरकारसमोर दारू पीत पीत तेथून निघून जातो. सरकार सखीजवळ येते आणि तिला जाब विचारते, साखरपुडा आहे आज तुझा आणि अजून तू तयार झाली नाहीये, बांगड्या सुद्धा हातात घातल्या नाहीये, असं म्हणून ती सखीच्या हातामध्ये जबरदस्तीने बांगड्या घालू लागते. त्यामुळे सखीला त्रास होतो. परंतु त्याच वेळेस सरकारचा मोबाईल खाली पडतो. सखी ही खाली बसते आणि सरकारचा मोबाईल उचलताना सरकारच्या पाया पडू लागते, पण सरकार मागे जाते आणि तिला आशीर्वाद सुद्धा घेऊ देत नाही. सखीला खूप वाईट वाटतं. सखी उभी राहते, सरकार तिचा मोबाईल घेते आणि सखी समोर बांगड्या पकडते. सखी बांगड्या घेणार तर सरकार ह्या बांगड्या फेकून देते आणि म्हणते, लवकर रेडी हो, मला कोणताही उशीर नकोय. सरकार तेथून निघून जाते. सखीला खूप दुःख होतं आणि ती म्हणते, साईबाबा मी आज मान्य केलंय की माझी आई या जगात नाहीये. सखी रडू लागते. सरकारचं हे वागणं तिला आवडलेलं नसतं. तर इकडे सरकारने काल कोठडीमध्ये ज्या व्यक्तीला कोंडून ठेवलेलं असतं, डांबून ठेवलेलं असतं, त्या व्यक्तीजवळ तिचा गुंड येतो आणि त्याने कागदामध्ये बुंदी आणलेली असते. तो ही बुंदी तिच्यासमोर ठेवतो आणि म्हणतो, हे घे तुझ्या मुलीच्या साखरपुड्याची एक बुंदी, मस्त खा आणि एन्जॉय कर, तोंड गोड कर. हा गुंडा निघून जातो. तर ही व्यक्ती या बुंदी सगळीकडे पसरू लागते. संपूर्ण कालकोठडीमध्ये ती बुंदी इकडे तिकडे पसरवते. हा तिचा प्लॅन असतो येथून पळून जाण्यासाठीचा. तर दुसरीकडे सरकार ही परशुरामला विचारते, सगळी तयारी झाली का? परशुराम सांगतो, हो मी सगळं चेक केलंय, सगळी तयारी झालीये. त्याला सरकार सांगते, सखीला लवकरात लवकर चाळीत घेऊन यायचं, उगाच तिला टाइमपास करू द्यायचं नाही. सरकार गेल्यानंतर परशुराम विकीला कॉल करतो आणि विचारतो, तू चाळीत पोहोचलास का? काय प्लॅन केलाय तू त्या कान्हाला मारण्याचा? विकी सांगतो, माझा सगळा प्लॅन तयार आहे, मी हा स्विच बंद केलाय आणि जो कुणी हा स्विच चालू करेल ना त्याला इतक्या जोरात विजेचा झटका लागेल की तो जिवंतच राहणार नाही. परशुराम विचारतो, पण कान्हा तेथे कसा पोहोचणार? तू काय प्लॅन तयार केलाय? विकी चिडून म्हणतो, सगळं मीच करायचं का? आता मी एवढं केलंय ना, बाकीचं तुम्ही करायचं. कान्हा येथे कसा येणार याची व्यवस्था तुम्ही करायची. हे ऐकून परशुरामला मोठा धक्काच बसतो. आता काय करावं हाच प्रश्न त्याला पडतो. सरकार आणि संपूर्ण कुटुंबीय हे सखी सदन चाळीमध्ये पोहोचतात. तेथे सखी आणि कान्हा या दोघांच्या साखरपुड्याचा बॅनर लागलेला असतो. तर इतकी इतकी 7 लोक 3 गाड्यांमधून आली, त्यामुळे चाळीतील लोकांना आश्चर्य वाटतं. चाळीतील लोक त्याबद्दलच कुजबूज करू लागतात. सरकार गाडीतून खाली उतरते, सखी सुद्धा उतरते. तर ही माणसं म्हणतात, फक्त 7 लोकांसाठी 3-3 गाड्या आल्या, आम्ही तर आमच्या दादाच्या लग्नात 15 लोक एकाच बसमधून गेलो होतो. दाभाडे मावशी चिडून म्हणते, तुमची फालतूची बडबड बंद करा, ते आपले पाहुणे आहेत, कुणी सुद्धा त्यांना काही वेडवाकडं बोलणार नाही, त्यांचा अपमान करणार नाही.
चाळीमध्ये एवढी छान तयारी केली आहे हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. सरकारच्या डोळ्यांवर गॉगल असतो, ती गॉगल काढते. सखीचं सगळेच कौतुक करतात की सखी खूप सुंदर दिसते. दाभाडे मावशी सरकारला ओवाळू लागते, तर सरकार म्हणते आधी सखीला ओवाळ. त्यामुळे दाभाडे मावशी सखीला ओवाळू लागते. चाळीतली मुलं तेथे येतात, सखीला भेटतात. दाभाडे मावशी सखीला ओवाळते. ती सरकारला ओवाळायला जाते तर सरकार तिच्याकडे रागारागाने पाहते. दाभाडे मावशी तिला काही ओवाळत नाही. सखी म्हणते, मावशी मी साईबाबांचा आशीर्वाद घेऊन 2 मिनिटात येते. सखी गेल्यानंतर सगळे चाळीमध्ये येतात, पण उर्मिला ही चक्क रांगोळीवर पाय ठेवते. त्यामुळे चाळीतल्या बायका तिच्यावर चिडतात आणि म्हणतात, ओ बाई, तुम्हाला दिसत नाही का आम्ही किती मेहनतीने रांगोळी काढलीये. उर्मिला उद्धटपणे म्हणते, कसली मेहनत, आणि ती तेथून निघून जाते. या चाळीतल्या बायकांना उर्मिलाचा खूप राग येतो. या बायकीला काडीची अक्कल नाहीये असं त्या म्हणतात. तर इकडे कान्हा हा साईबाबांसमोर उभा असतो आणि म्हणतो, बाबा आजपर्यंत मी तुमच्यापासून काहीही लपवलेलं नाहीये, पण आज मला माझ्या माणसांना वाचवण्यासाठी हातात शस्त्र घ्यावं लागणार आहे आणि माझा नाईलाज आहे हे मला करावंच लागेल. त्याच वेळेस सखी तेथे येते आणि कान्हा तिच्याकडे वळून पाहतो. सखी खूप दुःखी आहे हे त्याला समजतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार सखीच्या साखरपुड्यातून निघून जाईल. त्यामुळे सखी ही दुःखी होऊन साईबाबांसमोर येईल आणि मंदिरातील घंटी वाजू लागेल आणि म्हणेल, बाबा जी आई स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यातून निघून जाते अशी आई मला नकोय, मला माझी आई परत हवी आहे आणि माझी आई तूच मला परत देऊ शकतो. आणि त्याच वेळेस जी व्यक्ती जिला सरकारने कालकोठडीतून डांबून ठेवलंय ती चक्क सखी सदन चाळीमध्ये पोहोचणार. पण त्याच वेळेस सरकारचे गुंड तेथे येतील आणि तिला गाडीमध्ये पकडून घेऊ जातील. कान्हाला तिला पाहता येणार नाही आणि सरकार या गाडीमध्ये येणार आणि या व्यक्तीच्या तोंडावरील चादर बाजूला जाईल. तेव्हा आपल्याला दिसणार की ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून ती चक्क तेजस्विनी कामते सखीची खरी आई आहे आणि ती अगदी सरकारसारखी दिसते. म्हणजेच सेम टू सेम सरकारचा गेम. दोघी एकमेकांसारख्याच दिसतात, एकमेकांच्या डुप्लिकेट आहेत आणि आपण तेजस्विनी कामत सारख्या दिसतो. याच गोष्टीचा फायदा घेऊन या खोट्या तेजस्विनीने सरकारने सखीच्या आयुष्यामध्ये उडी घेतलेली असते आणि या सखीच्या खऱ्या आईला चक्क तिने डांबून ठेवलेलं असतं. सखीवर सरकार का प्रेम करत नाही याचं उत्तर आपल्याला मिळालंय, कारण ती सखीची खरी आई नाहीये, तर ती फक्त सखीच्या आईसारखी दिसणारी तोतया बाई आहे, डुप्लिकेट बाई आहे आणि सरकारने सखीच्या संपत्तीसाठीच हा सगळा डाव रचलाय. सखीची आई म्हणजेच तेजस्विनी सरकारला म्हणेल की मला माझ्या मुलीला भेटायचंय, पण सरकार यासाठी कधीच तयार होणार नाही. तर इकडे सखी ही साईबाबांना विनंती करत असेल की मला माझ्या खऱ्या आईला भेटायचंय. मग साईबाबा चमत्कार करतील का? तेजस्विनीला सखीच्या आयुष्यात परत आणतील का?
सरकारचा खरा चेहरा जगासमोर उघड होईल का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.